नमस्कार दोन हजार त्रेवीसातल्या जे आसा असे एन ई पी चालू आसा आनी खुबशे जे पेरंट्स असा ते कन्फ्यूज आसा कन्फ्युज अस एनिपी म्हटल्या किती इट्स पी म्हटल्यार न्यू एज्युकेशन पॉलिसी म्हटलं नॅशनल एज्युकेशन पॉलिसी ज्यो आसा ती आमची चेंज जाल्ली जा दो आसा दोन हजार विसातल्या आणि आणि हे इंप्लिमेंट असा ते गोयात आसा करव्वी ते बारावी मेरेन आनी हेजो कॉन्सेप्ट कितें आसा तें सांगता तुमकां आ, हे जे एन आसा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी आसा ती चौतीस वर्सांनी ताचो बदलाव आसा म्हणल्यार पहिली सिक्स्टी एटान गेले त्याच्या उपरांत एटी आनी आतां दोन हजार वीस जे आसा ते एन पी वेगळे एक एन ई पी लागू केली आसा आणि हे शिक्षणीक धोरण आसा ते वेगळे म्हणजे भुरग्यांक एक वेगळे तरेचो अभ्यासक्रम मेळटलो आणि एक खेळा खेळामाळीचे जे शिक्षण आसा ते आमच्या मेरेन आता पावोवपाचो प्रयत्न केल्लो आसा आणि एक बरो कॉन्सेप्ट आसा हो एन पीचो आणि वेग तरेचे एक शिक्षण आमच्या पोक तरेन जाताले आमी असले ते पहिली ते धावी मेरेन एक बोर्ड असताना म्हटलं टेन्थ म्हटले टेन्थ झाले का जाताले जाता टेन्थ प्लस टू आमी टुवेल्थाक टुवेल्थ तेन्ना टेन प्लस टू अशी सर्टिफिकेट मेळटाली म्हणल्यार दोन बोर्ड आसताले टेन्ताक आनी बारावीक असे टेन प्लस टू जाते पण आता हो कॉन्सेप्ट तो टॅन प्लस टूचो तो चेंज झालेलो आता आसा तो 5 plus 3 plus 3 plus 4. आता जलो तो फाय प्लस थ्री प्लस थ्री प्लस फोर आता ही कितली वर्सां जाता आता ही वर्ष आता पंदरा तुमकां दिसताले की पहिलेच्या पंधरावेजे ग्रॅज्युएशन पर्यान आता कॉन्सेप्ट कितें पूण ना हो कॉन्सेप्ट आसा वेगळे तरेचो आता हे शिक्षणीक जे आमचे धोरण आसा ते खंयच्यान जातले म्हणजे तीन भुरगो जाता म्हणल्यार ज्या भरग्या पयलीं शाळेत वचपाक बेजार येतालो भुग्याक आता वेगळे तरेचें शिक्षण दिवन तीन वर्षांचं आसतना शाळेत हाडप आणि एक प्ले स्कूल म्हटल्या खेळीमळीचे वातावरण करून त्या भुरग्याक शाळेत हाडप आणि त्या शिक्षणाची एक वेगळे एक कल्पना दिवप आणि हे कित कितले वर्षा मेरेन जाताले म्हणजे तीन वर्षाचं असताना तीन चार पाच स सात जेव्हा तो सर्सांचा जातो त्यांना तो पहिले घेतल पण आता तसे जाऊ ना आता त्याचा हे असा तो म्हटलं तीन वर्षांचा जायसत म्हणजे जेव्हा जे के जी म्हणतात थंच्या त्याचा प्लेसफूल चालू जातो आणि दुसरे असा म्हणजे दुसरे पहा सर त्यांना सेम नो एक्झाम असे काय नसचं ना एक्झाम असुसरे त्याची एक्झाम असेक तो म्हटल्या एक एक हे झालं म्हणजे फाय जे आम्ही म्हणतात फायर पाच वर्सां ते हातूर वयतली ताज्या उपरांत कितें जातलं पळयात प्लस थ्री असा फाय प्लस थ्री जेव्हा तो फुडे वतला आता दुसरेक पवतो दुसरे तिसरेक आणि चौथे दुसरे ते झाले आता तिसरेक चौथे आणि पाचवे हे त्याचा एक वेगळा ग्रुप असतो ते वेगळे म्हणजे तो दुसरे एक तिसरेक पवतो दुसरे तिसरेक थंयच्यान थंच्या एक्झाम चालू जातली आणि एक्झाम चालू झाल्या उपरातिसरेक चौथे आणि हो एक वेगळं तर या वेगळो तरेचो धोरण असं आणि जेव्हा पाचवेक पवतो पाचवेकच्या जेव्हा फाय प्लस थ्री प्लस थ्री आता प्लस थ्रीन आम्ही एंटर करतो म्हटलं जेव्हा पावतलो पावतो त्यांना प्लस थ्रीन म्हणजे सेकंड प्लस थ्री असा जातले आणि थं त्या वेगळं एक कॉन्सेप्ट शिक्षणाचा कॉन्सेप्ट असतो म्हटल्या थं त्या कॉम्प्युटरायज कॉम्प्यु कॉम्प्युटर असे शिक्षण जे संगणकीय शिक्षण हा ते थं प्रोव्हाइड जातले सवेक असताना आणि एक वॉकेशनल ट्रेनिंग कसं एक वेगळे शिक्षण थं दले सवे सातवी आणि आठवी प्लस थ्रीन सव्वे सातव्या आणि आठव्यात त्या वेगळ्या एक शिक्षण देताले आता प्लस फोर उरले फाय प्लस थ्री प्लस थ्री प्लस फोर आता लास्ट फोर उरले आता हे चालू जाताले ते म्हटल्यार डोव्वेक जेव्हा तू पावतलो जेव्हा तू प्लस थ्री प्लस फोर म्हणजे ओव्वे जेन्ना पावतलो नव्वद दहावी अकरावी आणि बारावी बारावी तुका चार ही वर्सां असतली जे तुका प्लस आसतली आनी आमच्या गोंयांत जे आसा नव्वदेकच्या एक वेगळे आतां शिक्षण एन ई पी जे आता शिक्षणीक धोरण आसा ते चालू झाले आणि ते तरेन अस तुका तुला नव्वकेक जेव्हा पावतो तुका लँग्वेज सिलेक्शन असतं एक आणि थं तुका वोकेशनल ट्रेनिंग आणि तुका जय ते सब्जेक्ट घेऊन तू जे पळता असले जेव्हा अकरावेक पवताना त्यांना जय ते सब्जेक्ट घेऊक मेळले म्हणजे आर्ट्स कॉमर्स आणि सांंस आता किंवा जातं आता जे तू नव्वक पावतो तुका ते सगळे सब्जेक्ट तुका आवडीचे सब्जेक्ट हा ते घेऊन तू विथ वोकेशनल ट्रेनिंग हे सगळे घेऊन तू फुडे वचू शकता म्हणजे तुका खूप हातून आवड असा सांन्सन आवड असा आणि तुका जर आर्ट्सां आवड झाला थंच तू सगळे तुझे सायन्स आणि हिस्ट्री घेऊन सब्जेक्ट म्हणजे सिलेक्टिव्ह सब्जेक्ट घेऊन तू थं वचू शकता आता ह्याच्या उपरात हे झाले आमचे शैक्षणिक धोरण आता ग्रेज्युएशन जे युनिवर्सिटीच्या कॉलेजी वयतले थंचे चेंजीस केलेले असतात का एस थं बेंजीस केलेले असा ते कशे तर चेंजीस केलेले असा हे तुमकता आता पहिली कॉन्सेप्ट असतालो कसो बी ए त्याच्या उपरांत बी एस सी आणि बी कॉम हे असताले हे आमचे ग्रॅज्युएशन आणि त्याच्या उपरातून पोस्ट ग्रॅज्युएशन म्हणजे बी बी एस सी म्हणजे एम एस सी एम कॉम असे आमचे हो पोस्ट ग्रॅज्युएशन आता त्यांच्यानी वेगळं एक कॉन्सेप्ट केला असा म्हणजे चार वर्षाचं जेव्हा तू फस्ट इयरात असतो आणि जर काही कारणानं तू फस्ट इयर सोडले जर पोशाक लागून आणि कित्याक लागून जायना असताना तू जर फर्स्ट इयर सोडले त्यांना तुका एक सर्टिफिकेट मेळटली आणि ती सर्टिफिकेट जाऊन असा एक ग्रॅज्युएट ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट कामाक जॉब लागून ती म्हणजे जर ग्रॅज्युएट म्हणून तशी उपयोगी ना पण ग्रॅज्युएट म्हणून एक सर्टिफिकेट मिळतली जर तू सेकंड इयरात जर सोडले जर डिप्लोमा मेळटल डिप्लोमा तुला सर्टिफिकेट सेकंड इयर करीत आला आणि तू जर कॉलेजीत थर्ड इयर करीत झाग्री तुका डिग्री डिग्री मेळटली आणि आणि जे आम्ही ग्रॅज्युएशन करून जेव्हा पो, पोस्ट ग्रॅज्युएशन करताले त्यांना आता ही सर्टिफिकेट जी आी चेंज तुम्हाला मिळतली रिसर्चर म्हणून म्हणजे सगळे हू परिपूर्ण असं असा म्हणून रिसर्चर म्हणून सर्टिफिकेट मेटली सेम हे से ते सेम असा पण से तो जो कॉन्सेप्ट हा वेगळा केलेलो असा असेन हे वेगळे शिक्षणीक धोरण जेणेकरून आमच्या भारतातले भरगे जे सगळे परिपूर्ण पक्व असे सगळे जे नॉलेज म्हणून हे एक शिक्षणीक धोरण आमच्या सरकारन बरे तरेचे काढलेले असा आणि आणि हा प्रयोग जो असा तो आता आमच्या गोयात दोन हजार चोवीसातल्या सुरुवात करताले नव्वद आणि स्लोली स्लोली ते मागे सगळं जो एन एपीचा सिस्टम असा तो सुरवात करतले म्हणजे जेव्हा फाय प्लस थ्री प्लस थ्री प्लस, प्लस, प्लस फोर कॉन्सेप्ट हळूहळू करून सुरुवात करतले पण यंदा नव्वदच्या सुरुवात करतले आणि मुख्यमंत्री म्हणून भेपची गरज ना एक वेगवेगळे कॉन्सेप्ट असा मस्तो so, मस्तो uh, पहिली पहिली आमचा तो uh, तकलेन घालपात मस्तो वेगळे तरेचो एक हे जातालो पण मागीर जे असं शिक्षण असं सा ते सारखे बरे जाते आणि आमच्या भुरग्यांक जे असं सू सुटसुटी शिक्षणाचा एक वेगळे तरेचा एक उपक्रम आमकां पळोवपाक मेळटलो सो थँक्यू वेरी मच फॉर वॉचिंग माय व्हिडिओ